नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद news channel. Republican Party of India Athawale गटाच्या पिंपरी चिंचवड शहर जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचे वेणूनगर वाकड येथे उद्घाटन. Republican Party of India Athawale गट पिंपरी चिंचवड शहर जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचे वेणूनगर वाकड येथे दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा आर पी आयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास महिला प्रदेशाध्यक्षा चंद्रकांता सोनकांबळे, महाराष्ट्राचे संघटक सचिव सूर्यकांत वाघमारे, संजय सोनवणे, युवक कार्याध्यक्ष चिंचवड भाजपा प्रमुख काळूराम बारणे, राष्ट्रवादीचे नगरसेवक मयूर कलाटे, भाजपा उपाध्यक्ष राम वाकडकर, उपमहाराष्ट्र केसरी विशाल कलाटे, पश्चिम महाराष्ट्र निलेश आल्हाट, कामगार नेते विनोद चांदमोरे, पश्चिम महाराष्ट्र संघटक सचिव सिकंदर सूर्यवंशी, युवक अध्यक्ष धम्मरत्न गायकवाड, युवा नेते सूरज भुजबळ, सनी भुजबळ, अभिमान कलाटे, पिंटू कलाटे आदींसह विविध मान्यवरांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास ॲडव्होकेट मोहन वाडेकर, रमेश चव्हाण, एकनाथ वाळुंजकर, नितीन पटेकर, खाजाभाई शेख, संदीप तोरणे, अतुल जाधव, स्वप्नील कसबे, राजू उबाळे, योगेश भोसले, बाबा सरोदे, दयानंद वाघमारे, सुजित कांबळे, सम्राट जकाते, किरण जाधव, सुरेश निकाळजे, राजेश बोबडे, निलेश वाघमारे, सुवर्ण राक्षे, सूरज वाघमारे, विशाल शिंदे, किरण बनसोडे, वैभव वाघमारे, आर्यन कापुरे, अभिजित कापुरे, रमेश कुराडे, करण देवकर, निलेश ओव्हाळ, बाळा पाटोळे, अमोल देवकर, किशोर खंडागळे, सुधीर वडमारे, संभाजी वाघमारे, दिनकर मस्के, मोहन मस्के, भारत भगत, ऋषिकेश हंगा हंकारे, श्रावण लष्करे, अलका धनवडे, राजाभाऊ उबाळे आदींसह आर पी आयचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
ती मिळेल नाही.
रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
आणि म्हणून आम्ही गेल्या इलेक्शनमध्ये आपला अध्यक्ष लोकशाहीनं म्हणजे वोटिंग करून निवडला.
टाकावा अशी भूमिका आठवले साहेबांनी मांडली आणि त्या परिस्थितीमध्ये आम्ही प्रयत्न केला. आणि त्यावेळेस देखील आम्ही कुणाल भाऊ एक युवक अध्यक्ष आहे, चांगला काम करणारा कार्यकर्ता म्हणून आम्ही कुणाल भाऊची निवड केली त्या ठिकाणी. पण काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी अं, काही वेगळा विचार केला, एक नवीन कार्यकर्त्याला संधी दिली त्या ठिकाणी आणि एक म्हणावं असं काम या ठिकाणी झालेलं नाही. हे सत्य परिस्थिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी परत एकदा कुणाल भाऊला अध्यक्षपदी संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करण्याचं काम त्यांच्या पुढे आव्हान उभं आहे या ठिकाणी. आणि त्याचीच वाटचाल म्हणून या शहरामध्ये एक मध्यवर्ती आपलं कॉर्पोरेट ऑफिस असलं पाहिजे आणि या ऑफिस कुणाल भाऊने या ठिकाणी आपल्या साहेबांच्या आता याच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन होत आहे आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होतोय आणि हा आनंद सर्व कार्यकर्त्याला झाला पाहिजे. आणि आपण आनंद व्यक्त करत असताना देखील या शहरामध्ये यावेळेस महापालिकेमध्ये जशी आपली युती बीजेपी समोर आहे तर बीजेपीच्या तोलामोलाचं काम आपण अध्यक्षांनी केलं पाहिजे या ठिकाणी.